वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये एका व्यापाऱ्याकडून शेतकऱ्यांची फसवणूक झाली होती. तब्बल चारशे सहा शेतकऱ्यांचे दोन कोटी पाच लक्ष रुपये या व्यापाऱ्याने अदाच केले नाही. हा सर्व प्रकार लक्षात आल्यानंतर बाजार समितीकडून या व्यापाऱ्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. मात्र शेतकऱ्यांनी आपल्या हक्काच्या पैशासाठी लढा सुरू केला. शेतकऱ्यांकडून वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनानंतर शेतकऱ्यांना तात्पुरते यश आले. शेतकऱ्यांना चाळीस टक्के रक्कम अदा करण्यात आली. मात्र उर्वरित साठ टक्के रक्कम वाटप करण्याबाबत काय झाले? पैसे वाटपसाठी डी डी आरची परवानगी मिळाली का? पुढे काय कारवाई बाजार समितीकडून करण्यात आली हे जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांनी सोमवार तारीख सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे कार्यालय गाठले. यावेळी बाजार समितीचे सभापती रामहरी बापू जाधव यांच्याशी शेतकऱ्यांनी संवाद साधला. प्रसंगी सभापतींनी शेतकऱ्यांना झालेल्या प्रक्रियेबाबत माहिती दिली. यानंतर बाजार समितीत सहाय्यक निबंधक हे देखील आले. सहाय्यक निबंधकांना शेतकऱ्यांनी त्या व्यापाऱ्याचा सेस थकीत होता, त्यानंतरही त्याला व्यापार करून दिला, याला जबाबदार कोण यासाठी शेतकऱ्यांकडून देण्यात आलेल्या निवेदनानंतर सहाय्यक निबंधकांनी स्थापन केलेल्या चौकशी समितीचा अहवाल तयार झाला का याबाबत विचारणा केली. मात्र चौकशी प्रक्रिया सुरू असल्याचे उत्तर सहाय्यक निबंधक यांनी शेतकऱ्यांना दिले. यानंतर शेतकऱ्यांनी सहाय्यक निबंधक यांना चौकशीचा अहवाल पुढील सोमवारी शेतकऱ्यांना द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत सहाय्यक निबंधक यांच्या कार्यालयात त्यांना लेखी निवेदन देखील शेतकऱ्यांकडून देण्यात आले आहे. तर येणाऱ्या सोमवारी आमदार बोरनारे यांच्याशी भेटून शेतकरी चर्चा करतील व आपली भूमिका स्पष्ट करतील अशी प्रतिक्रिया प्रसंगी शेतकरी गणेश पाटील तांबे यांनी मी मराठीशी बोलताना दिली आहे.
आज तुमची बाजार समितीत बैठक झाली, काय नेमकं चर्चा झाली?
आज अ, जे उपोषण करीत असताना सोळा जानेवारीला उपोषण वापस झाले, त्यानंतर जे काही पैसे वाटप करण्यात आले त्या पैसे वाटपाच्या शुभारंभामध्ये सन्माननीय आमदार साहेबांनी सांगितलं की जसे एकशे अकरा शेतकऱ्यांचे पूर्ण पेमेंट देण्यात आले त्याच पद्धतीने तुमचेही पूर्ण पेमेंट देण्यात येईल, फक्त थोडा दम काढा, लई घाई करू नका. त्या हिशोबाने एक महिना झाला सोळा तारखेला, त्याला आज सतरा तारीख आहे. तर आम्ही या महिन्यामध्ये संबंधित मार्केट कमिटी प्रशासन असेल, संबंधित सहाय्यक निबंधक असेल, यांनी काय कारवाई केली, तसंच आमदार साहेबाची भेट घेणे या उद्देशाने आम्ही या ठिकाणी एकत्र जमलो होतो. परंतु या ठिकाणी आदरणीय सभापती रामहरिबापू जाधव यांची भेट झाली. आमदार साहेबाला आज लग्न तारीख असल्यामुळे जास्त लग्न आहे, आमदार साहेबाची आपण भेट घेऊ शकत नाही असं सभापतींनी सांगितलं. त्याचबरोबर सभापतींनी जे काही उत्तर आज दिले त्याच्यात शेतकऱ्याचं कुठलंही समाधान झालेलं नाही.
सभापतींना आम्ही विचारलं होतं की ह्या महिन्यामध्ये पणनकडून पैसे मिळतील या हिशोबाने आपण काय काय केलं, तर त्यांनी एक सांगितलं फक्त का त्या व्यापाऱ्याचा जामीन रद्द करण्यासाठी आम्ही हायकोर्टात आर्यन धोरडे नावाचे नामांकित वकील लावलेले आहे, त्यांना एक लाख रुपये फीस पण दिलेली आहे. आमचे प्रयत्न चालू आहे, परंतु कधी भेटेल काय भेटेल याच्याबद्दल त्यांनी काही स्पष्टता दिली नाही. दुसरी गोष्ट, आम्ही काल म्हणल्याप्रमाणे सहाय्यक निबंधक ए आर साहेब यांची भेट झाली. ए आर साहेब, सभापती साहेब हे सोबतच होते, मार्केट कमिटीतच त्यांची भेट झाली. तर आम्ही उपोषण चालू असताना आम्ही ज्या दोन तीन मागण्या केल्या होत्या, सागर राजपूत व संबंधित मार्केट कमिटी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावा, त्या संदर्भात आपण काय केलं. दुसरी गोष्ट, जी सत्तावन्नची कारवाई चालू आहे बहुचर्चित सागर राजपूतवर, तिची ती कुठपर्यंत आली, तर ती कारवाई अजून पुढं झालेली नाही म्हणे. तिची आज हिअरिंग आहे, ती बी आठ पंधरा दिवसात आम्ही करतो असं आम्हाला संबंधित सहाय्यक निबंधकांनी सांगितले. त्याचबरोबर आमचे जे शेतकऱ्याचे दोन मुद्दे होते, व्यापारी सागर राजपूतकडून याच्याकडून वसूल केलेली जी रक्कम होती तीस लाख रुपये, तिच्यावर संबंधित चारशे पाच शेतकऱ्याचा अधिकार होता, परंतु मार्केट कमिटीने ती एकशे अकरा शेतकऱ्याला कुठल्या नियमाखाली वापरली वाटली. आणि दुसरी गोष्ट, ती चूक आहे की बरोबर आहे या संदर्भातली चौकशी करण्यात यावी व मार्केट कमिटी बरखास्तीची कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी केली. त्याला जोडून अजून एक मुद्दा होता, संबंधित व्यापारी सागर राजपूत याच्याकडे बारा लक्ष रुपये ते थकीत असताना सप्टेंबरमध्ये त्याला ऑक्टोबरमध्ये का खरेदी करून दिली, या दोन मुद्द्यावरती चौकशी होती, ती चौकशी अजून पूर्ण नाही. संबंधित सहाय्यक निबंधक साहेबाचं म्हणणं पडलं का आमच्याकडं ह्या सहकार ज्या संस्था आहे, विविध विकास सेवा संस्था, या संगणकीकरण करण्याचं काम चालू आहे. ज्या तीन ऑडिटरला हे काम दिलेलं आहे त्या ऑडिटर मागे जास्त काम असल्यामुळं ते होऊ शकलं नाही, पुढच्या सोमवारपर्यंत देतो. तर आम्ही या ठिकाणी आदरणीय ए आर साहेबांना सांगितलं, तुम्ही पुढच्या सोमवारपर्यंत वेळ घ्या, ठीक आहे, पंधरा दिवसातच देणार होते, तुम्ही महिन्यात दिली नाही, परंतु पुढच्या सोमवारपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी सहमतीने त्यांना वेळ दिलेला आहे. हे जे चौकशी अहवाल आहे हे पुढच्या सोमवारी आमच्या ताब्यात मिळतील. दुसरी गोष्ट, सभापतींना आम्ही विनंती केली की आम्ही पुढचं काही पाऊल उचलण्यापेक्षा आदरणीय तालुक्याचे आमदार बोरनारे सर हे तालुक्याचे प्रथम नागरिक आहे, त्यांना आपली व्यथा सांगणं, ती सोडून घेणं याच्यात आम्हाला कुठलाही कमीपणा नाही. त्याच्यामुळं तुम्ही पुढच्या सोमवारपर्यंत आमदार साहेबांची वेळ घ्या, आम्ही आमदार साहेबांसंग चर्चा करायला तयार आहे. हे अहवाल, आमदार साहेबांची भेट याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जॉईंट रजिस्टर कार्यालयासमोर आम्ही जे उपोषण करणार आहे त्याच्याबद्दलची भूमिका आम्ही पुढच्या सोमवारी स्पष्ट करू. बरोबर.